नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आमच्या Joshi Guruji Mumbai या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण साप्ताहिक राशी भविष्य बघत आहोत, म्हणजे वेद भविष्याचे या दुसऱ्या भागामध्ये आपण तुला राशी ते मीन राशी या 6 राशींचं भविष्य बघत आहोत. तर 21 जुलै ते 28 जुलै हा सप्ताह, हा आठवडा तुमच्यासाठी कसा राहील आपण ते बघत आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनल जर अजून सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून ठेवा. त्याचबरोबर पेज फॉलो करा, म्हणजे असेच जे काही नवीन व्हिडिओ आहे, नवीन माहिती आहे तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. त्याचबरोबर जर तुमचे काही ज्योतिषशास्त्राविषयी, वास्तुशास्त्राविषयी, धर्मशास्त्राविषयी जर काही तुमचे प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही विचारू शकता. तर चला बघूयात आपली या भागातली तुला राशी. तुला राशींच्या लोकांसाठी हा जो काही आठवडा असेल साधारण स्वरूपाचा असेल, त्यामुळे या राशींच्या लोकांनी कोणताही निर्णय घेण्यापूर्वी विचार करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर करिअर आणि व्यवसायाशी संबंधित कोणताही निर्णय घेताना आपले जे काही जवळचे हितचिंतक असतील, आपले सिनियर असतील, आपले सल्लागार असतील, आपण ज्यांना मानतो, ज्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो, अशा लोकांचा सल्ला तुम्ही जर घेतला तर नक्कीच तुम्हाला तो फायदेशीर ठरेल. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर फायद्यासाठी नुकसान टाळा. त्याचबरोबर म्हणजे सध्या निर्णय घेऊ नका किंवा विचारपूर्वक घ्या. जर तुम्ही पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करत असाल तर पैशांचे आणि कागदपत्रांचे व्यवहार व्यवस्थित ठेवा. त्याचबरोबर आठवड्याच्या मध्यात तुम्हाला जर तीर्थयात्रेला जायचं असेल, फिरायला जायचं असेल तशी योग आहेत. या काळात तुमचा रस सामाजिक आणि धार्मिक कामामध्ये वाढेल. त्याचबरोबर जे कोणी स्पर्धा परीक्षामध्ये आहेत त्यांना यश मिळताना दिसेल. त्याचबरोबर तुम्हाला अजून मेहनतही करावी लागेल. या काळात विद्यार्थ्यांचे मन थोडेसे अभ्यासात कमी लागेल. त्याचबरोबर जे प्रेमसंबंध आहेत त्यांच्यामध्ये मतभेद होतील. त्याचबरोबर थोडासा वैवाहिक आपले जे काही आयुष्य असेल ते थोडंसं या ठिकाणी प्रॉब्लेम्स, वैवाहिक जीवनामध्ये थोडेसे प्रॉब्लेम्स येऊ शकतात, म्हणून थोडीशी तुम्ही काळजी घ्यायची आहे. या सप्ताहामध्ये ओम नमः शिवायचा जप करायचा आहे आणि भगवान शंकराची किंवा माता पार्वतीची तुम्ही या ठिकाणी उपासना करायची आहे, म्हणजे जे काही अडथळे आहेत ते दूर होताना दिसतील आपल्याला. तर पुढची राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशींच्या लोकांसाठी हा जो काही आठवडा आहे थोडासा या ठिकाणी कठीण असू शकेल. त्याचबरोबर आठवड्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये तुम्हाला कामामध्ये अनेक अडचणी येऊ शकतील. व्यवसाय करणाऱ्या लोकांना त्यांच्या प्रतिस्पर्ध्याकडून त्या ठिकाणी थोडीशी टक्कर मिळू शकेल, थोडेसे अडथळे निर्माण होऊ शकतात. त्याचबरोबर जे कोणी मार्केटमध्ये, ज्यांचे कुणाचे मार्केटमध्ये पैसे अडकलेले आहेत ते काढण्याचा प्रयत्न करा, नाहीतर भविष्यामध्ये अजून मोठे नुकसान होऊ शकेल. जर तुम्ही खूप दिवसांपासून जर नोकरीच्या शोधामध्ये असाल तर तसेही तुम्हाला योग येतील.
लगेच येणार नाहीत, परंतु आता प्रयत्न केले तर येणाऱ्या काळामध्ये नक्कीच तुम्हाला नोकरी लागू शकेल. या आठवड्याच्या मध्यामध्ये तुम्हाला ऑफिसमधील जे काही आपले विरोधक आहेत त्यांच्यापासून तुम्हाला सावध राहावं लागेल. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचे काम काळजीपूर्वक करा, अन्यथा तुमच्या एका चुकीमुळे तुमचे नुकसान होऊ शकते. या काळात लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आपले विरोधक जरी असले तरी त्यांच्याकडे जे काही म्हणतात, जे काही आपल्या आपल्या विरोध करतायत, का करतायत हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारणं गरजेचं आहे. त्याचमुळे आपल्याला मानसिक तणाव होणार नाही, आपल्याला प्रॉब्लेम्स येणार नाहीत, आपलं स्वतःचं, नोकरीचं, आपल्या सर्वच गोष्टीचं नुकसान होणार नाही याची तुम्ही काळजी करा. आणि आपले मतभेद वाढणार नाहीत, वाद विवाद भांडण होणार नाहीत याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. आणि या सप्ताहामध्ये तुम्ही जप करायचा आहे, ओम भौमाय नमः या ग्रहाचा तुम्ही जप करायचा आहे आणि भगवान हनुमानाची उपासना तुम्ही करायची आहे. तर चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे धनुराशी. धनुराशींच्या लोकांसाठी हा जो काही आठवडा आहे करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने खूप चांगला राहील. त्याचबरोबर जे काही तुमचे कुटुंब आहे त्यांच्या नात्यामध्ये थोड्याशा समस्या येऊ शकतात. त्याचबरोबर आठवड्याच्या सुरुवातीला लहान भावंडांशी आपले वाद होणार नाहीत, वाद होणार नाहीत. कुटुंबातील मोठ्या लोकांकडून अपेक्षित मदत न मिळाल्याने तुम्हाला थोडेसे दुःख होऊ शकते, मनस्ताप, मानसिक त्रास होऊ शकतो. त्याचबरोबर ही जी काही परिस्थिती आहे ती अशीच राहणार नाही, ती 1-2 दिवसानंतर चांगली होणार आहे. म्हणून जास्त आपला जो काही राग आहे तो अनावर करू नका, कंट्रोलमध्ये ठेवा आणि रागामध्ये कुठलाच निर्णय घेऊ नका. मग आपल्या घरच्यांशी असेल, आपल्या फॅमिलीशी असेल, बायकोशी असेल किंवा नवऱ्याशी असेल किंवा आपल्या मुलांशी असेल, कुठलाही घाई गडबडीमध्ये निर्णय घ्यायचा नाही. त्याचबरोबर जे काही तुमचे गैरसमज आहेत ते दूर होतील. त्याचबरोबर करिअर आणि व्यवसायामध्ये तुम्हाला जो काही मध्यान्हाचा काही जो आठवडा असेल तो तुम्हाला चांगला असेल. तुमचे प्रवास जर करायचे असेल तसे योग आहेत आणि ते प्रवास तुम्हाला फायदेशीर ठरतील. तुमचे मित्र मैत्रिणी यांची गाठीभेटी होतील आणि ज्यांच्या कोणाचे विवाह रखडलेले आहेत त्यांचे विवाहाचे योग सुद्धा या ठिकाणी जवळ येत आहेत. ज्यांचे कोणाचे प्रेमसंबंधामध्ये वाद आहेत त्यांचे वाद मिटताना दिसतील. जर आपले जर मित्रांसोबत जर मतभेद असतील ते सुद्धा या ठिकाणी आठवड्याच्या शेवटी मिटतील आणि जे कोणी विद्यार्थी आहेत त्यांना या ठिकाणी चांगल्या प्रकारचा लाभ या आठवड्यामध्ये होईल. आणि जे कोणी नोकरीच्या शोधामध्ये असतील त्यांना छोटी कासेना परंतु या ठिकाणी तुम्हाला नोकरी मिळण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत. या आठवड्यामध्ये तुम्ही जप करायचा आहे, ओम गुरवे नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. तर चला बघूयात पुढची राशी.
पुढची राशी आहे मकर राशी. मकर राशींच्या लोकांसाठी हा जो काही आठवडा आहे चांगल्या स्वरूपाचा असेल. आठवड्याच्या सुरुवातीपासूनच तुमचे जे काही काम आहे ते वेळेवर पूर्ण होतील. खूप दिवसानंतर हे तुम्ही ऐकलं असेल, ती कामं वेळेवर पूर्ण होतील. या काळात तुम्ही तुमचे जे काही करिअर आहे, व्यवसाय आहे त्याच्यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे योजना करू शकाल आणि त्यामध्ये तुम्ही यशस्वी सुद्धा या ठिकाणी होताल. त्याचबरोबर जे काही तुमचे रखडलेले काम आहेत ते पूर्ण होतील आणि व्यवसाय करणारे लोक मार्केटमधील तेजीचा या ठिकाणी फायदा घेऊ शकतील. व्यवसायात या ठिकाणी वाढ होईल. ज्यांना कोणाला नवीन व्यवसाय करायचा असेल तसेही या ठिकाणी योग आहेत. शेअर मार्केटमधील जे कोणी लोक संबंधित असतील शेअर मार्केटच्या त्यांना सुद्धा या ठिकाणी अनेक फायदे होतील. त्याचबरोबर ज्यांचे कुणाचे व्यवसाय रखडलेले असतील, कुणाची उधारी बाकी असेल ते सुद्धा येतील. विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी चांगली बातमी मिळेल. त्याचबरोबर ज्यांचे कुणाचे विवाह रखडले त्यांचे विवाह या ठिकाणी होतील. त्याचबरोबर कुणाला संतती होत नसतील तर त्यांच्यासाठी सुद्धा योग आहेत आणि तुमचे आरोग्य सुद्धा या सप्ताहामध्ये चांगले राहील. तुम्ही या सप्ताहामध्ये जप करायचा आहे ओम हम हनुमतये नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. तर चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशींच्या लोकांसाठी हा जो काही आठवडा आहे मागील आठवड्यापेक्षा जास्त चांगला असेल, फायदेशीर असेल. जर तुम्ही आठवड्यात तुमचे जे काही नियोजन आहे, जर तुम्ही नियोजन व्यवस्थित केले तर नक्कीच तुमचे कामं पूर्ण होतील. अपेक्षेपेक्षा जास्त तुम्हाला या ठिकाणी यश मिळताना दिसेल. फक्त थोडासा आळस दूर करणं गरजेचं आहे आणि नियोजन करून निर्णय घेणं गरजेचं आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुमचा चांगला प्रभाव लोकांवरती असेल आणि चांगल्या लोकांच्या भेटीसुद्धा या ठिकाणी होतील आणि त्यांच्या मदतीने, लोकांच्या सहकार्याने आता घेतलेले निर्णय तुम्हाला भविष्यामध्ये या ठिकाणी फायदेशीर ठरतील. या काळात करिअर आणि व्यवसायाच्या दिशेने केलेले प्रयत्न यशस्वी होतील. ऑफिसमध्ये तुमचे सिनियर ज्युनियर तुमच्यावरती खुश असतील. तुमच्या कामाचे सगळीकडे कौतुक होईल. नोकरी करणाऱ्या लोकांचे उत्पन्न या ठिकाणी वाढेल. काम करणाऱ्या महिलांची प्रगती होईल, ज्यामुळे ऑफिस आणि घरामध्ये तुमचा आदर, मान, सन्मान, प्रतिष्ठा, सन्मान वाढेल. थोडेसे आरोग्याची काळजी घ्या. गाडी वाहन जपून चालवा आणि तुम्ही या सप्ताहामध्ये जप करायचा आहे ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. तर चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे मीन राशी. मीन राशींच्या लोकांसाठी हा जो काही आठवडा आहे थोडासा चढ आणि उतारांचा असा असणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला अचानक काही प्रॉब्लेम्स येणार नाहीत, अचानक वाईट बातमी मिळणार नाही.
याची काळजी घ्या. त्याचबरोबर जे काही तुमचे काम आहेत ते वेळेवर पूर्ण करा, नाहीतर तुम्हाला या ठिकाणी नुकसान होईल. कामामध्ये थोडंसं आळस आणू नका. नोकरीमध्ये वेळेवरती पोहोचा आणि वेळेवरतीच निघा, नाहीतर तुम्हाला कामामध्ये प्रॉब्लेम्स येऊ शकतात, नोकरीमध्ये प्रॉब्लेम्स येऊ शकतात. त्याचबरोबर तुम्हाला वाहनं चालवताना काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर आपले वाद विवाद भांडण यापासून दूर राहा. लोकांच्या मध्ये पडू नका. तुमचं काम आणि तुम्ही एवढंच केले तर तुम्हाला फायदेशीर ठरेल, नाहीतर विनाकारण दुसऱ्यांच्या भांडणामध्ये तुम्हाला या ठिकाणी ओढले जाईल. त्याचबरोबर कोर्ट कचेरी यापासून लांब राहा. आपले जे काही महत्त्वाचे कामं असतील, प्रॉपर्टीची कामं असतील, शेतीचे कामं असतील, जे काही जर अपूर्ण असेल तर ते पूर्ण करा, कागदोपत्री करा. त्याचबरोबर कायदेशीर करा, म्हणजे भविष्यामध्ये फायदा होणार नाही, आपले आर्थिक नुकसान होणार नाही, आपला पैसा फसणार नाही, याची काळजी घ्या. विद्यार्थी वर्गांनी आपला जर फॉर्म भरायचा असेल, नवीन कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल, त्यासाठी आत्तापासून प्रयत्न करा. उद्या करू उद्या करू असं म्हणून आपला वेळ जाणार नाही, याची काळजी घ्या. तब्येतीची काळजी घ्या, संसर्गजन्य रोग आजार होणार नाहीत याची काळजी घ्या. आणि या सप्ताहामध्ये तुम्ही जप करायचा आहे, ओम शुक्राय नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.